प्रयागराजमध्ये फायनली महाकुंभमेळा सुरू झाला आहे आणि हा इतका रेअर इव्हेंट आहे की तुमच्या मागच्या दोन पिढ्यांनी आणि पुढच्या दोन पिढ्याही हा इव्हेंट पाहू शकणार नाहीत. परंतु ह्या मेळ्यामध्ये असं काय विशेष आहे, चला पाहूयात. तर पौराणिक कथेनुसार कुंभमेळा का भरतो आणि त्यामागे असलेली पुराणातली गोष्ट काय ते पाहूयात. महर्षी दुर्वासांनी समस्त देवांना शाप दिला, त्यामुळे स्वर्ग श्रीहीन झाला. श्री या शब्दात सत्तावीस प्रकारच्या ऐश्वर्याचा समावेश आहे. स्वर्गातील हे समस्त ऐश्वर्य लोप पावल्याने देव हीनदीन होऊन विष्णूला शरण गेले. त्यांनी समुद्रमंथन करा, त्यातून अमृत निघेल, ते प्राशन करून तुम्ही अमर व्हाल असे सांगितले. देवांनी राक्षसांचा राजा बळी यालाही अमृताबद्दल सांगून त्याला पण समुद्रमंथन करण्यासाठी तयार केले. रवी होण्याची जबाबदारी मेरू पर्वताने स्वीकारली. दोरी होण्याची जबाबदारी वासुकी नागाने स्वीकारली. स्वतः विष्णूंनी कूर्म होऊन मेरू पर्वत आपल्या अंगावर घेतला, जेणेकरून मंथनाला प्रारंभ होईल. या समुद्रमंथनातून हलाहल विष प्रकट झाले, जे महादेवांनी प्राशन करून जगताचे रक्षण केले. नंतर चौदा रत्ने प्राप्त झाली आणि शेवटी अमृत अमृत कुंभ निघाला. हा अमृत कुंभ मिळवण्यासाठी देव आणि दानव यांच्यात युद्ध सुरू झाले. विष्णूने गरुडाला हा कुंभ घेऊन जाण्यास सांगितले. गरुड तो घेऊन जाण्यास प्रयास करत असताना कुंभातून चार अमृताचे थेंब सांडले आणि ते पृथ्वीवर चार ठिकाणी पडले. पृथ्वीवरील ती चार पुण्यस्थाने ही कुंभमेळ्याची ठिकाणे म्हणून प्रसिद्ध आहे. देव आणि दानवांचे युद्ध बारा दिवस चालले, अर्थात मानवांचे बारा वर्ष. त्यामुळे दर बारा वर्षांनी हा कुंभमेळा या चार ठिकाणी एका पाठोपाठ एक असा होतो. दर बारा वर्षांनी होणारा कुंभमेळा हा अनुक्रमे प्रयागराज, त्यानंतर दोन वर्षांनी नाशिक, त्यानंतर एक वर्षाने उज्जैन आणि पाच वर्षानंतर हरिद्वार येथे होतो. अर्धकुंभमेळा हा दर सहा वर्षांनी होतो आणि तो फक्त प्रयागराज आणि हरिद्वार येथे होतो. अर्थात बारा वर्षाच्या अंतराने होणाऱ्या दोन कुंभमेळ्यामध्ये एक अर्ध कुंभमेळा होतो. महाकुंभ हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणारा योग असून बारा पूर्ण कुंभ झाल्यानंतर एक महाकुंभमेळा होतो. हा महाकुंभमेळा फक्त प्रयागराज येथे होतो. सनातन धर्म आणि संस्कृती ही जगातील सर्वाधिक परिप परिपक्व, परिपूर्ण आणि ज्ञानी लोकांनी निर्माण केलेली सामाजिक व्यवस्था आहे. हे सिद्ध करणार करणारी घटना म्हणजे कुंभमेळा. जगाच्या पाठीवर तुम्हाला एकही अशी संस्कृती दिसणार नाही जी ग्रहांच्या स्थितीनुरूप सणांची किंवा सोहळ्याची योजना करेल. कुंभमेळा हा सूर्य, चंद्र आणि बृहस्पती ग्रह यांची परस्पर सापेक्ष आणि पुन्हा एकत्रित रूपाने पृथ्वी सापेक्ष असणारी स्थिती यानुसार आयोजित केला जातो. हे गणित आजचे नसून हजारो वर्ष याच पद्धतीने गणित करून हे सोहळे आयोजित केले जात आहेत. तर ही होती कुंभमेळ्याविषयी पुराणातली गोष्ट. ह्या महाकुंभमेळ्यामध्ये भारताची एक तृतीयांश म्हणजेच चाळीस ते पन्नास करोड एवढी लोकसंख्या दाखल होणार आहे.
या महाकुंभमेळ्याच्या फक्त फॅसिलिटीजसाठी पाच ते सहा हजार करोड खर्च केले गेले आहेत. प्रयागराजमध्ये चाळीस किलोमीटर एवढी मोठी टेंट सिटी बनवली आहे, ज्यामध्ये एका वेळी दहा लाख लोक राहतील.
येथील सुरक्षेसाठी सव्वा लाख जवान सैनिक तैनात केले गेले आहेत.
आणि सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे प्रयागराज शहरामध्ये तीन दिवस लोकसंख्या जगातील एक्केचाळीस देशांच्या लोकसंख्ये एवढी असेल. या महाकुंभमध्ये सरकारने पाच टेकवाली व्यवस्था केली आहे. यासाठी तब्बल पाच ते सहा हजार कोटी रुपयांचा खर्च केला गेला आहे. हा म महाकुंभमेळा पाहण्याची तुमची पहिली आणि शेवटची संधी आहे. यानंतर एकशे चव्वेचाळीस वर्षांनी संधी प्राप्त होईल. सुरक्षेसाठी सत्तावीसशे ए I cam base कॅमेरे वापरले जातील, जे चेहरा चेक करून कुंभमेळ्यात हरवलेल्या व्यक्ती सापडून देतील. स्नान करताना कोणी बुडू नये यासाठी ऑटोमॅटिक बोट आणि अंडरवॉटर ड्रोन ठेवले गेले आहेत, जे शंभर मीटर खोल पाण्यामध्ये जाऊ शकतात. यावेळी पूर्ण मेळ्यामध्ये फ्री वायफाय मिळेल आणि दोन हजार ड्रोन वापरले जातील ड्रोन शोज दाखवण्यासाठी. सरकारने गुगल मॅपवर टेम टेम्पररी लोकेशन्स ॲड केले गेले आहेत, जेणेकरून हॉटेल, घाट, एंट्री, एक्झिट, वॉशरूम सहजपणे शोधता येईल. आणि महाकुंभ मेळ्याचं ॲप देखील लॉन्च केले गेलं आहे, ज्याचं एस ओ एस बटन दाबलं की तुमच्यासाठी इमर्जन्सी मदत मिळेल. पाहुयात प्रयागराज महाकुंभचा एक दिवसात अनुभव कसा घेता येईल. जिथे असाल तिथून या प्रयागराज रेल्वे स्टेशनला. येताच आधी रूम बुक करा, जी दीड ते दोन हजारमध्ये मिळून जाईल. सर्वात आधी जा संगम येथे. येथून बोट पकडा त्रिवेणी संगम, जी येथे जाण्यासाठी साठ रुपयांपर्यंत मिळून जाईल. आता जा मोठ्या मारुती दर्शनासाठी. असं म्हणतात की त्रिवेणी स्नानानंतर या मारुतीच्या दर्शनासाठी गेले पाहिजे. यानंतर जा निनी ब्रिज आणि नंतर शिवालय पार्कमध्ये जा. यासाठी पन्नास रुपयांचे तिकीट लागेल. येथे तुम्हाला एकाच जागी बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन होऊन जाईल. आणि शेवटी जा त्रिवेणी घाटाची आरती पाहण्यासाठी. याने तुमचे मन प्रसन्न होईल. तर महाकुंभ मेळ्याविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.